शक्ती ही प्रचंड प्रेरणा हे सगळं सहन करण्याची. का करायचं, कशासाठी करायचं, तर स्वधर्मासाठी, हिंदू धर्मासाठी. आणि आपल्या स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हे धर्मासाठी सगळं स्वीकारलं. आपण हिंदू, आपल्याला प्रश्न कमी पडतात. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना आपण पाहत असतो तर सगळीकडे महाराज कसे सगळ्यांचे होते, ते कोणाच्या विरोधात नव्हते, अशा पद्धतीने एक वेगळं त्यांना सर्व धर्म समभावाच्या चौकटीत बसवण्याचे प्रयत्न सुरू राहतात. मग आपल्याला असा प्रश्न पडला पाहिजे का ज्यांचा जग आदर्श घेते असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे वडील होते, त्या धर्मवीर संभाजी राजांना इतर कोणाकडून प्रेरणा नाहीये. मग आज धर्मासाठी एवढा प्रचंड त्याग ज्यांनी केला, एवढ्या प्रचंड हाल अपेष्टा सोसल्या, एवढी प्रचंड कठोर शिक्षा ज्यांनी भोगली, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हे शिकवलेलं नसेल का? तर याचा अर्थच असा आहे का मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची स्थापना केलेली होती ते आपलं हिंदवी स्वराज्य त्यांनी उभं केलेलं होतं. यवनी आक्रमणापासून आपली भूमी, आपली आई, आपली ताई, आपली साधन संपत्ती, आपले सगळे रीतिरिवाज हे सगळे वाचवणं आणि यवनांचं आक्रमण समूळ नष्ट करणं यासाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्य वेचलं त्यांचाच तो छावा होता. आणि अशा संभाजी महाराजांनी जे असंख्य असे जे हाल अपेष्टा सोसल्या त्या फक्त न फक्त धर्मासाठी होत्या. आणि मग अशा पद्धतीने ज्यांनी आम्हाला हिंदू धर्मासाठी, म्हणजे आपण असं म्हणतो का कसं जगावं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आणि कसं मरावं हे धर्मवीर संभाजी राजांनी सांगितलं. आणि अशा हे धर्मवीर संभाजी राजे ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये आपल्या हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे प्रमाणे एखाद्या कार्यक्रम करत असतो. लग्न असतील, मुंजी असतील, पूजा असेल, एखाद्या मंदिरामध्ये सप्ताह होतो, भंडारा होतो, उत्सव होतो, वर्षभर आपण हिंदू सण समारंभ साजरे करतो. मग हे का साजरे करू शकतो? तर हे जर बलिदान झालं नसतं, पहिल्या चार पाच दिवसामध्ये औरंगजेबाने प्रचंड प्रयत्न केले का संभाजी राजांनी मुस्लिम धर्म स्वीकारावा, तुला मी मोठी बादशाही म्हणजे तिथला राजा करतो दक्षिणेतला. ह्या सगळ्या गोष्टींना जर ते तयार झाले असते तर कदाचित आपण आज जे काही रीतिरिवाज करतो, धर्म पाळतो, हे आपल्याला पाळणं शक्य झालं नसतं. हे शेजारचं मंदिर आपल्याला दिसू शकलं नसतं. हे वास्तव आहे. आणि मग अशा राजासाठी आपल्याकडे वर्षातून दोन दिवस नसावे का? आणि ह्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रभर एक बलिदान मास जो पाळला जातो त्याची माहिती दिलेली, तिथे माहिती लिहिलेली आहे, आपण नंतर ती सगळेजण वाचणार आहोत. आणि मग अशा या संभाजी महाराजांचा हा निर्घृण हत्येनंतर त्यांचं शव सुद्धा आपल्या हिंदूंच्या ताब्यात मिळालेलं नव्हतं आणि म्हणून त्यांची अंत्ययात्रा निघालेली नव्हती. आणि मग आजच्या दिवसाला फाल्गुन अमावस्येला आपण या ठिकाणी एकत्र येऊन ज्या ठिकाणी आपण एकत्र जमतो त्या ठिकाणी आपण कार्यक्रमाचा समारोप करत असतो. आणि ही अंत्ययात्रा प्रतिकात्मक आपण मुखपदयात्रेच्या पद्धतीने काढत असतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आता ह्या अंत्ययात्रेचं म्हणजे संभाजीराजांच्या मृत्यूचं म्हणजे मृत्यू हा ज्या पद्धतीने झाला तो आपल्यापर्यंत पोहोचायला लागलेला आहे. आणि त्यामुळे या अंत्ययात्रेला आपण जरी आलेलो असलो तरी प्रतिकात्मक इथे होम केला जातो, कारण आपण आता इथे चिता रचू शकत नसतो, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी ही हा होम केला जातो. ह्या होमातल्या अग्नीने ती MASHAL प्रदीप्त केली जाईल. एक धारकरी भगवा ध्वज घेऊन आपल्या पुढे राहील, त्याच्यानंतर MASHAL असेल आणि त्याच्यानंतर संभाजी महाराजांची हा फोटो ही प्रतिमा असलेला धारकरी पुढे राहील. आणि त्यानंतर आपण सर्व मंडळी एक दोन दोनच्या रांगेने त्यांच्या पाठीमागे चालणार आहोत. एक थोडंसं अंतर चालून आपण पुन्हा याच ठिकाणी येत असतो. त्या ठिकाणी पुन्हा एक प्रार्थना होते, प्रतिज्ञा घेतली जाते आपल्याकडनं. जसं शंभूराजांनी धर्म स्थापनेसाठी वाचवण्यासाठी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं, तर त्यांच्या या बलिदानाचं एक स्मरण म्हणून त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमत असतो. एवढाच या मुखपदयात्रेचा अन्वयार्थ आहे.